दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांच्या हद्दीतील स्मशानभूमीजवळील मुस्लिम कब्रस्तान, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलजवळील जागेत वन विभाग अकोले व साईप्रेम ग्रुप गणोरे यांचे संयुक्त विद्यमाने वनसप्ताहानिमित्ताने वड, पिंपळ, चिंच आदी वृक्षांचे रोपण करण्यात आले होते. सदर जागेत आज लागलेल्या आगीत जवळपास नव्वद टक्के वृक्षांची हानी झाली असून यात मोठ्या प्रमाणावर वृक्षरोपांचे नुकसान झाल्याचे प्राथमिक दिसून येत आहे. साईप्रेम ग्रुप गणोरे व वन विभाग अकोले यांचे प्रयत्नातून सदर वृक्ष अतिशय चांगल्या स्थितीत असताना आज लागलेल्या आगीत होरपळून गेल्याने साईप्रेम ग्रुपच्या सदस्यांचे मन हेलावून गेले असून मोठ्या प्रयत्नाने वाढवलेल्या जगवलेल्या वृक्षांची डोळ्यांदेखत अशी झालेली अवस्था पाहून साईप्रेमच्या सर्व सदस्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. अशा पद्धतीने जर होणाऱ्या कार्याचे बक्षीस मिळणार असेल तर हा अट्टहास कशासाठी असा प्रश्न उपस्थित केला आहे. लागलेली आग ही वातावरणाची परिस्थिती बघता नैसर्गिक की मानवनिर्मित अशी शंका आता ग्रामस्थ उपस्थित करू लागले आहे. कर्तव्यदक्ष, कायदेशीर व नियमानुसार कामकाज करणारे ग्रामपंचायत अधिकारी श्री राजेंद्र पावसे यांच्याकडे तक्रार करण्यात आली असून सदर गंभीर घटनेबाबत ग्रामपंचायत व ग्रामपंचायत अधिकारी काय कारवाई करत पुढील तपास कसा करतात याकडे आता वृक्षप्रेमी साईप्रेम ग्रुपचे लक्ष असून वन विभाग व ग्रामपंचायतने चौकशी करत सदर घटनेबाबत योग्य ते कारवाई करावी व उरलेल्या वृक्षांना पाणी देऊन जगवण्याचे प्रयत्न करावेत अशी अपेक्षा आता गावकरी व्यक्त करू लागले आहेत. लवकरात लवकर घटनेचा तपास लावून वृक्षारोपण करून हा परिसर कचरामुक्त करावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा ग्रामस्थ, वृक्षप्रेमी तसेच साईप्रेम ग्रुप यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. सदर जागेवर पुन्हा वृक्षारोपण करून सदर परिसर पुन्हा हिरवागार करावा अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.